सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अभियान या राज्यस्तरीय पुरस्काराच्या वितरणासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाची जबाबदारी ज्यांनी गेल्या 5 वर्षापासून अनेक अडचणीच्या काळामध्ये त्यामध्ये शिथिलता कशी आणता येईल, अनेक जाचाकाठी थोड्या त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, आमचे मित्र आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय अतुलजी सावे साहेब, या देशाचे माजी मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब, आपण ज्यांच्या कल्पनेतून एक नवीन नवीन प्रधान सचिव म्हणून ज्यांनी जबाबदारी स्वीकारल्यानंतर संजयजी खंदारे साहेब, आदरणीय रवींद्रन शेखरजी, मंचवर उपस्थित आमच्या विभागाचे विभागीय आयुक्त दिलीपरावजी गावडे सर, विकासजी मीना साहेब, नीनलजी नेत्र मानकापे, राजेंद्रजी देसले आणि अजितजी वाघमारे आणि जे जे नावं गुलाबराव घेतील ते सर्व सन्माननीय, म्हणजे वेळ वेळ कमी आहे, त्यांनी सांगितलं यांना जळगावला जायचं आहे, नाही जायचंय, माझ्यासोबत मुंबईला जायचंय. जे काही काम असेल ते सर्वांना काम आहे, परंतु 2 वर्ष कोरोनाच्या संकटामध्येही स्वच्छता अभियानाची सुरुवात सर्वांनी आपापल्या गावामध्ये, खरं म्हणजे कोरोनाचा संकट, त्यामध्ये सर्व लोक आपापल्या पद्धतीने शासनाच्या स्तरावर काम चालू होतं, परंतु साफसफाई ठेवण्याचा पवित्र काम ज्या ज्या लोकांनी ग्रामपंचायतींनी आपल्या आपल्या गावामध्ये केलं त्यांचा मी मनापासून आभार मानतोय. कोणाला पारितोषिक मिळाला, कोणाला नाही मिळाला ही गोष्ट वेगळी आहे, परंतु काम करताना शेवटी आपण बघतोय की राज्यस्तरीय हे जो कार्यक्रम 4 वर्षाचा आहे, यामध्ये 2 वर्ष कसे गेले हे मला माहीत आहे आणि आमचे 2 वर्ष कसे गेले हे मला आणि गुलाबरावला जवळून माहीत आहे. म्हणजे ते 2 वर्षामध्ये गुवाहाटीपासून तर नाही नाही ते नाही बोलायचं नाही, असं मी बोलू लागलो, लेट का झालो ते तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही जे शंका व्यक्त केली की देर आए दुरुस्त आए, लेकिन हमारे पीरियड नहीं आए, म्हणजे आमच्या कार्यकाळामध्येच बोलण्याचा अजून आम्हाला 45 दिवस बाकी आहे.
तुमचं कसं आहे, आमच्या एक मित्रांनी, गोंदियाच्या जिल्ह्याच्या सरपंचांनी इतकी व्यवस्थितशीर आपल्याला माहिती दिली का त्यांनी सांगितलं, प्रशासक आजी आणि माजी सर्वात मोठी कसोटी तीच आहे का गावामध्ये पुऱ्या ग्रामपंचायतला एक लाईन दोरीमध्ये सर्व पुढाऱ्याला आणणं. पहिले ते एक लाईन मध्ये आले का गाव आपोआप येईल लाईनवर. ते नाही आले तर कोणाला गरज नाही. बाकीची बाहेरची टीम आली, एक दोन कचऱ्याचे ढिगार इकडे टाकले, दोन तिकडे टाकले, बरोबर. नाही, बाहेरची टीम येते, आपण काहीतरी पाठवतात ये. पहिला जसा जिल्हा परिषदला 60 लाख रुपये देतात गटला, राज्यस्तरीय 60,000 देतात का? गट को छोटा, त्याच्या मोठ्याला 6 लाख रुपये देतात, त्याच्या विभागीय स्तरावाल्याला 12 लाख देतात आणि राज्यस्तरीयला 50 लाख देतात. तर यामध्ये हे फक्त तुमच्यामध्ये स्पर्धा कशी निर्माण व्हावी, त्याच्या माध्यमातून गावाच्या जे नेते असतात, गावाचे सामाजिक संस्था असतात, काही गावामध्ये धार्मिक जे ट्रस्ट आहे तेही चांगले काम करतात, यांच्या माध्यमातून द्वितीय पारितोषिक 4 लाख, 9 लाख, 35 लाख, तृतीय पारितोषिक आहे 3, 7, 30, अशा पद्धतीने प्रोत्साहन आहे. हे प्रोत्साहन यासाठी का पुढच्या वर्षी, आता हे 4 वर्षानंतर देतात, चारही एकत्रित करून देतात का एक वर्षाला देणार, याच्यावर थोडी शंका असेल तुम्हाला, आहे ना? नाही आहे का? हे 4 वर्षाचं आहे ना हे? हा? वर्षनिहाय. मग 4 वर्षानंतर मग 4 वर्ष एकत्रित करून देणार का? नाही, मला शंका आहे. मी फार जास्त काही शिकलेलो नाहीये, जास्त काही हुशार नाहीये. तुमच्या जो कन्फ्यूज तुम्ही राहायला नाही पाहिजे का सर्वाला मिळेल आणि या पद्धतीने जे मंत्रीने वाचून दाखवलं त्या पद्धतीने वर्षाचा मिळेल, पण ज्या वर्षी होऊ लागला त्याच वर्षाचा मिळेल, बरोबर आहे प्रधान सचिव महोदय? त्या त्या वर्षाचा, म्हणजे तुमचे 3 वर्ष, 2 वर्षे कोरोनाने खाल्ले, एक वर्ष बाकीच्या याच्यामध्ये गेला, जे काही गेलं ते गेलं, ते मी बोलणार नाही. गुलाबरावांनी सांगितलं ते बोलायचं नाही, म्हणून मी बोलणार नाही, ते बोलणार. त्यांना माहित आहे सर्व कसं बोलायचं, काय बोलायचं. आमच्या एक मुलुख मैदानी तोफ आहे आदरणीय गुलाबराव, त्यांची भाषा, त्यांची बोलचाल, त्यांची अहिराणी, तिकडची गावरान, जे काही असेल खेड्यापाड्याची भाषा, खेड्यापाड्याची भाषा हे सुंदर वर्णन ते करतील. कारण की मी तर कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या मार्गाने आम्ही दोघंही कुठेतरी बोलत असतो, परंतु हा जो कार्यक्रम आहे याच्या माध्यमातून जी स्पर्धा संपूर्ण देशामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती आहे, पण देशभर हे जे राबवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबापासून तर ज्या ज्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे मुख्यमंत्री, वेगवेगळी कन्सेप्ट आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आपले काम करण्याची. आता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आंधळा असूनही गाव जवळ आल्यानंतर त्याने अंदाजा लावून टाकला का माझा गाव आहे. तर कदाचित जुनी खेड्यापाड्यामधली ती परिस्थिती होती, आता बऱ्यापैकी सुधारलेली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मी तर माझा जो अनुभव आहे, मी जे खेड्यापाड्यामध्ये वाडी वस्ती तांड्यावरच्या लोकांना पाहिलं की या अभियानाच्या माध्यमातून जे काही स्पर्धा निर्माण झाली आणि स्पर्धा निर्माण झाल्यानंतर याचे परिणाम चांगले दिसतात. आमच्या दोन मित्रांनी साताऱ्याचे जे सरपंच महोदय, त्यांनी चुकून त्यांच्या गावाची लोकसंख्या लिहिताना त्यावेळची खराब परिस्थिती म्हणून 420 लिहिलं असेल तर मला माहीत नाही. कधी कधी असतंय, काही काही कर्मचारी काही जे असतात ते जनगणना करणारे अधिकारी है ना, जनगणनाच आहे, काही कुठेतरी बसलेले ते समोर बसलेले. आणि सातारा जिल्हा म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्याचा गाव आहे, परंतु गावाच्या नावाला, लोकसंख्येला नवीन रूपरेषा आणि दिशा त्यांनी गावाची सुंदरतापासून, स्वच्छतापासून तर गावामध्ये अनेक नाविन्यपूर्ण, मुलगी जन्माला आली काय करायचं, त्याच्या नावाने काय आपला वाटा. एक काळ होता का त्यांची ग्रामपंचायत दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये मर्ज करण्याचा त्यांचा त्या काळामधली ती परिस्थिती असेल, परंतु नंतर आपण काही नाविन्यपूर्ण योजना गावात राबवल्या तर निश्चित त्याचे परिणाम दिसतात, तेही त्यांनी सांगितलं. सर्वांनी वेगवेगळ्या कन्सेप्ट म्हणून गावामध्ये वेगवेगळे प्रयोग करून गाव स्वच्छ कसा राहील, गावामध्ये या निमित्ताने एकता आणि सर्व धर्मीय लोकांच्या जोपर्यंत त्याच्यामध्ये सहभाग होत नाही तोपर्यंत पूर्ण गाव स्वच्छ ठेवणे, पाणी शुद्ध देणे. गावामध्ये आता आमच्या एक संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत होती, त्यांनी गावाच्या स्वच्छतेसाठी गावामधली गिरणी, त्या गिरणीमध्ये जे लोक येतील त्यांना फ्री केला. मला वाटतं कोणत्या तरी आपल्या जिल्ह्यामध्ये पाटोदामध्येच होता. असं कुठेतरी एक नवीन कन्सेप्ट, नवीन विजन, नवीन प्रयोग करतात. आणि हे सर्व केल्यानंतर हे आपण आपल्या ज्या अपेक्षा काही लोकांनी व्यक्त केल्या दोन्ही सरपंच महोदयांनी, का याच्यामध्ये काय बदल करावा, आता मंत्री महोदय त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही ज्या सूचना दिल्या त्या सूचनेच्या बद्दल खुलासा तेच करू शकतात, कारण माझा डिपार्टमेंट असता पणन विभाग किंवा अल्पसंख्याक तर मी केला असता, परंतु कॅबिनेटमध्ये आता एखादी कॅबिनेट कदाचित होऊ शकते, एक दोन मी बोललो, आमचा शेवटच्या ओव्हर चालू आहे आता, त्यामध्ये कसे रन निघतात, चौवे मारतात, छक्के मारतात का LBW out होतात हे कोणाला माहीत नाही. नाही तो पण माझ्या एक मित्रांनी सांगितलं का शोले पिक्चर तुम्ही कधी पाहिलं असेल तर शोले पिक्चरमध्ये जी टॉस होते त्यामध्ये परमनंट जिंकणारच जिंकतो. तर ही अपेक्षा आम्हाला आहे. लाडली बहीण योजना आली, आम्ही पुन्हा येऊ आणि तुमचे राहिलेले प्रश्नाला वाचा फोडू. शेवटी तुम्ही जशा ग्रामीण भागामध्ये, आम्ही बी ग्रामीण भागामधून कुठंतरी बस जमवत जमवत जमलो, तिथल्यापासून पाठीमागं बसत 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 इथपर्यंत आलो. आता पुढच्या निवडणुकीला निवडून आलो तर निश्चित तुमच्या पूर्ण सूचनेचा आम्ही तंतोतंत पालन करू. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोक जे बटन दाबतात, त्याच्यामुळे तुम्ही बी गावामध्ये सरपंच म्हणून कोणी कोणी कसं कसं निवडून येतो, प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा आहे गावाची.